दरम्यान मिहीर कोटेचा यांच्यासाठी काम करा, घरोघरी पोहोचा आणि मतदारांना बाहेर काढा असं आवाहन raj thackray मनसे कार्यकर्त्यांना केलंय. तशा सूचनाच त्यांनी दिलेल्या आहेत. महायुतीचा उमेदवार जिंकवा असं raj thackray म्हणाले. मनसेच्या कार्यकर्त्यांना त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. आज raj thackray मुंबईत प्रचार करतायत. कोटेचा ईशान्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार आहेत. कोटेचा आणि संजय दीना पाटलांमध्ये ही थेट लढत.
दुसरेही कार्यकर्ते काम करत होते. आम्हाला त्यांनी सांगितलं, बाबा जे स्किल्ड लेबर प्रोव्हाइड करा. आमच्याबरोबर जे होते लोक त्यांच्याकडे स्किल्ड लेबर होते, ते प्रोव्हाइड केले आम्ही त्यांना. दुसरं, मनसेचे कार्यकर्ते तिकडे काम करत होते, त्यांनी त्यांचे भांडण त्यांच्याबरोबर किरीटभाईंबरोबर झालं का बाबा ते अडथळा निर्माण करत होते. आणि आम्ही जेव्हा तिथे उभं होतो, एक स्त्री आली आणि तिकडे एक महिला आली आणि तिने सांगितलं, बाबा माझा मुलगा आतमध्ये अडकलेला आहे. तर आम्ही सांगितलं का बाबा बचाव कार्य चालू आहे, आम्ही हे करू शकत नाही. तेवढ्यात किरीटभाई आणि मिहीरभाई आणि आमदार पराभाई तिथेच उभे होते. तर किरीटभाई त्यांना सांगतात, बाबा मी तुझ्या मुलाला आत्ताच भेटून आलो. त्या किरीटभाईंना कसं माहिती असेल तिचा मुलगा कोण? आणि किरीटभाई जाऊन आतमध्ये जाऊन सांगतात आहे का मी आतमध्ये जाऊन त्याला भेटून आलो. इलेक्शन कमिशन पत्रकार आणि पोलिसांना घेऊन तिकडे गेले. हल्ला करायचा आणि एक असतं तर पत्रकार, पोलीस आणि मीडियाला का घेऊन गेले असते?